हॅलो, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. चला लवकर या लाईव्हला सगळ्यांनी. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Hello hello hello, hi hi, स्वागत आहे स्वागत आहे लाईव्हला. चला लवकर या लाईव्हला. लाईक डन करा. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघता कमेंट करून सांगा. Hi, hello hello hello, hi सर्वांना, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. नुसतं लाईव्ह बघू नका, तर लाईव्हला लाईक पण डन करा. ठीक आहे. हॅलो, हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा आणि नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हाय हॅलो भावांनो, thank you like done केल्याबद्दल thank you. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या सर्व फॅमिलीचं स्वागत आहे. अ, अगोदर लाईक डन करा मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. हाय हाय दादा, हॅलो, हाय सर्वांना, हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे. हॅलो ताई, हॅलो दादा, हॅलो. लाईक डन करा, लाईक करा, लाईक लाईक डन करा लाईव्हला. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा आणि प्लस माझ्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. दादा मराठीमध्ये कमेंट करा, तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा, रिप्लाय देईन तुम्हाला. मला एवढी इंग्लिश येत नाहीये. हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? चाय पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा. अगं ताई, अगं ताई, बोला ना दादा, काय म्हणता? चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा लाईव्हला. मी दादी. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक करा लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. ठीक आहे. तुमचा जो मोबाईलचा स्क्रीन आहे त्याला डबल टच करा, लाईव्हला लाईक डन होईल. ओके, लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली?
मुलगी आहे. अच्छा, तू मुलगी आहेस असं म्हणायचंय का? चालतंय, तरी पण स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये भावांनो बहिणींनो. लाईक करा लाईव्हला, लाईक डन करा मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. हॅलो हॅलो हाय सर्वांना. लाईक करा लाईक. ओके, लाईक डन करा लाईव्हला, लाईक डन. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा, लाईक डन होईल. आणि लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. Thank you. पंधरा ऑगस्ट निमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लाईक डन केल्याबद्दल thank you. Marathi typing येत नाही ताई. आता तर मराठीमध्ये दोनदा टायपिंग केली की तेवढी. माईक असतं ना, माईकमध्ये बोलून पाठवायचं. माईक आहेत ना, आता सिस्टीम सगळी आहे. ज्याला जे करायचं असेल लाईव्हला मराठी, हिंदी, इंग्लिश लँग्वेज सगळं चेंज होतात. लाईक डन करा. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे लाईव्हला. भावांनो लाईक डन करा सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा. ठीक आहे, मोबाईलचा जो तुमचा स्क्रीन आहे त्याला डबल टच करा, म्हणजे कसं लाईव्हला लाईक डन होईल. Hello, hi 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 सर्वांना. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नवरा म्हणेल कोणाला बोलत आहेस? हाय. नाही, कोणाचा? माझा नवरा? हॅलो, माझा नवरा म्हणत असं म्हणताय का? कमेंट करा कमेंट. मी नाशिककर, तुम्ही कुठले आहेत? मी मुंबईहून लाईव्ह दादा. कुठून आहे तू ताई? अगं माझं ग माझं. अच्छा, तुमचा नवरा विचारणार असं म्हणताय का? सांगायचं की मग लगेच दाखवायचं लाईव्ह चालू आहे म्हणून. एवढं काय त्याच्यामध्ये? आणि दिसतोय पण लाईव्हला लेडीज आहे का जेंट्स आहे. हॅलो, हो ग. लाईक करा, लाईक खूप कमी येत आहेत. लाईक डन करा स्क्रीनला डबल टच करून. हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. हाय हॅलो ताई, तुम्ही कुठून बोलता? मुंबईहून आहे मी. मुंबई मुंबईहून लाईव्ह चालू आहे दादा. स्वागत आहे तुमचं. लाईक डन करा. Thank you.
अन्वेष, स्वागत आहे. काय काम करते ताई तू? मी काम नाही करत, घरीच असते मी. कामाला नाही, मी घरीच असते. लाईक डन करा लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि प्लस चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. ताई, मुंबईला पाऊस आहे का? आमच्याकडे संभाजीनगरला काहीच नाही. आमच्या इकडे सकाळपासून पाऊस आहे. हॅलो, पाऊस चालू आहे. ताई कुठून आहेत? मुंबई, मुंबई. मुंबईहून आहे दादा मी. ताई, मी मुंबईहून आहे. Like done, thank you. स्वागत आहे, स्वागत आहे. आ रही है, आ रही है. ए गई हो, जा, गई हो, गए हो बा, गई उधर जा, घरे जा, घरे जा. आ गई, गई जा. हा, हॅलो ताई, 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 बोला बोला दादा, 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 दादा. हॅलो, चहा पिला का तू? अ, नाही, चहा पिला नाही, आता चहा चालू आहे. ताई, थोडा पाऊस आमच्याकडे पाठवा, आमच्याकडे पीक सुकलंय, सुकायला लागली. हो का? बरं बरं, पाठवते हा. हो ताई, मी अन्वेष. हो, मी म्हंटल मगाशीच. अन्वेष दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. लाईक डन करा स्क्रीनला डबल टच करून. ठीक आहे. तुमचा जो मोबाईलचा स्क्रीन आहे ना, त्याला डबल टच करा, लाईक डन होऊन जाईल. माझी भाषा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रन. लाईक करा. ताई म्हणताय ना, अशी कमेंट करता का दादा तुम्ही? अशी कमेंट करता ताई म्हणून? ताई, मुंबईला पाऊस आहे, आमच्या संभाजीनगरला पाठवून द्या थोडा. तू खूपच गोड आहेस दिसायला. Thank you. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे. तुमचे कुठले गाव? माझं गाव जालना आहे आणि मी जालन्याचीच आहे, पण मुंबईला राहते. मुंबईहूनच लाईव्ह चालू आहे. Dagdu Mali, Nashik. Thank you. Like done करा. लाईक खूप कमी येत आहेत. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हॅलो, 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 हाय दादा, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. गज्जू भाऊ, मुंबईला पाऊस चालू आहे का? हो हो गज्जू दादा, मुंबईला पाऊस चालू आहे खूप जोरात. परभणीची आहे. हो का? तुम्ही परभणीमधून आहेत का? ठीक आहे, thank you. परभणीला पण आमचे राहतात तिकडं, मामा मामी राहतात. सॉरी ताई. ठीक आहे, काही हरकत नाही, पण इथून पुढेही कमेंट करताना ताई म्हणता येतं, ताईचं तुम्हाला कसं बोलायचंय, काय कमेंट करायचे तुम्हाला कळायला पाहिजे. हॅलो, सॉरी ताई, काही हरकत नाही. तुमची चूक तुम्हाला जाणवली ह्यातच मी खुश आहे. जेवण झालं का काकू? नाही ना बाळा, जेवण झालंय मगाशीच, आता संध्याकाळचं बाकी आहे. कशा आहे ताई? एकदम मस्त आहे. हो ताई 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 ताई. हो हो दादा. कशा आहेत ताई? मी एकदम मस्त आहे. तुम्ही कसे आहेत सगळे सांगा कमेंट करून. Thank you. Like खूप कमी येत आहेत, लाईक करा सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा. असे लोक कशाला येतात ग ताई? असं काय नाही हो, लाईव्ह लाईव्ह चालू म्हटलं तर येतातच सगळे. आणि खरं तर ज्यांची ज्यांनी चूक केली त्याला कळलं हे खूप महत्वाचं आहे. कुठला आज लाईव्हला लाईक करा. नीट कमेंट कर बाबा, नीट कमेंट कर, लाईव्हला नीट कमेंट कर. असं काय नाहीये अबा, आपण एकाच्या कमेंटवर एवढं इग्नोर स्वतःला मनाला लागून घ्यायचं नाही. आपल्याला नाही जमलं तर त्यांना डायरेक्ट ब्लॉक करायचं. केलं ताई. लाईक करा लाईव्हला, लाईक डन करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हॅलो हॅलो, मराठीत कमेंट करा. तू जेवण केलं का? हो मी जेवण केलंय. तुमचं झालं का जेवण?
अजून आहे ना तिथे हे महल.
Hi hi hi, hello hello, स्वागत आहे स्वागत आहे. लाईक करा की लाईव्हला. Thank you.
बाबासाहेबांचा पुतळा उभा केलेला आहे बाबासाहेब
लाईक खूप कमी आहेत.
जिवंत असताना उभा केला होता त्यांनी. त्या महल समोर. ते म्हणले ते बाबासाहेब पुतळा या जगात कोणीच नाही, जिवंत असताना बाबासाहेबांचा पुतळा उभा केला होता.
हॅलो, लाईव्ह मुंबईमधून चालू आहे आपला.
पहिला पुतळा उभा केलेला आहे शाहू महाराजांनी.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करा. नाव माझं अर्चना आहे, लाईव्ह मुंबईमधून चालू आहे. मराठीत कमेंट करा भावांनो. लाईव्हला सगळ्यांनी मराठीत कमेंट करा. स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. माझ्या सर्व फॅमिलीचं स्वागत आहे. आणि प्लस लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंट करून सांगायचं आहे सगळ्यांनी. तुमचं नाव, तुमचं गाव. येते पुन्हा मी. ओके चालते चालते. नाही हो, चहा नाही पिलो आम्ही. तुम्ही पिला का चहा? काम आहे थोडं. ओके चालते चालते, करा काम करा, काही हरकत नाहीये. लाईव्हला थोडा वेळ दिल्याबद्दल thank you. Hello hello hello, स्वागत आहे स्वागत आहे. चला लवकर लवकर या लाईव्हला. हाय हाय हाय.
कोणचं गाव आहे? अर्चनाताई ठाणेकर, पाऊस आहे का? देशमुख दादा, खूप पाऊस चालू आहे इकडे. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. कुठे राहता वहिनी तुम्ही? मी मुंबईला. काय चाललंय बाकी? काय नाही, मजेत आहे. लाईक करा लाईव्हला, लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. तुमचा जो मोबाईलचा स्क्रीन आहे ना भावांनो, त्याला डबल टच करा, डबल टच आणि चॅनल सबस्क्राईब करा. Hi, hello hello, thank you. Like done, thank you. Hi hi hi.
हे मुंबईचं दादरचं आहे.
काय भाषा लिहित आहे मला समजत नाही, नीट भाषेमध्ये मला कमेंट करा. हॅलो. नाहीच सतरा नंबर लाईक डन केलं, thank you. मुलं किती आहेत? पाऊस आहे का तुमच्याकडं? खूप पाऊस चालू आहे आता आमच्याकडं. Thank you. Hi, hello hello. Like खूप कमी प्रमाणात करताय तुम्ही. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. लाईक केलं, सबस्क्राईब केलं, thank you. पाऊस आहे
ये ना घरात.
नाही दे इकडे.
आई म्हणते तुझ्या मम्मीला घरात बोलव.
लाईव्ह चालू आहे. या चाय प्यायला, या चाय प्यायला, या चाय बनवलाय. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा लाईव्हला आणि मराठीत कमेंट करा. यूट्यूब वरून अजून आपल्याला एक रुपया पण मिळत नाही दादा. मिस्टर मिस्त्री काम करतात. कृष्ण जन्माष्टमी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खोटं बोलायचं नाही अहो, कुठून खोटं बोलत नाही हो मी. हॅलो हॅलो, स्वागत आहे. पाऊस येत आहे का? हो बघा ना, पाऊस माझ्या डोक्यावर पण पडलाय. पाऊस पडतोय वरून. हॅलो, हाय हाय हाय. तुम्हाला दाखवला असता पण पाठीमागचा कॅमेरा चालू केला की माझा लाईव्ह लाईक लगेच बॅक होतोय. हाय हाय सर्वांना. हॅलो हॅलो हॅलो.
कोल इंडिया विद्यापीठ अमेरिका.
चाय पाणी झाली का तुमची भावांनो? कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे. चहा पिला काय? हो हो, चहाच पिते मी. आज प्रज्ञेने चाय बनवलाय. गोविंद दादा स्वागत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा ताई. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हालाही सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा स्वातंत्र्य दिनाच्या. लाईक करा लाईव्हला, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून.
हॅलो, तुम्ही कोणा कोणत्या गावचे आहेत? मी मुंबई जालन्याची आहे. नाही नाही, पत्र नाही गळत. पाऊस आहे का? हो, चालू आहे पाऊस. हॅलो, तुम्ही कोणत्या गावात राहता? मी जालन्याला राहते. पाऊस येत आहे का ताई? हो ना गोविंद दादा, पाऊस चालू आहे. तुमच्या इकडे आहे का पाऊस? कमेंट करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. हॅलो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, स्वागत आहे. गोकुळ अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. नमस्कार. चवदार तळे मा महाडकर रायगड. किती वेळ असता लाईव्ह? हाय, हॅलो. मी दोन दोन घंटे लाईव्ह, दोन तास असते लाईव्ह. आपल्या म्हणजे माझ्या मनावर आहे, जेवढे वेळ थांबायचं तेवढे थांबायचं. खूप रात्र रात्री खूप मोठा झाला. हो, रात्री मोठाच पाऊस होता. पुणे. आमच्याकडे पाऊस नाहीये. आज ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाऊस आहे. काळजी घ्या सगळ्यांनी. खूप छान दिसता तुम्ही. आमच्याकडे पाऊस.
ही जोडी भेटती पुढे येत आहे दादा.
पैसे भेटतात का? नाही ना दादा, पैसे नाहीत भेटत अजून. नाशिक पाथर्डी गाव. Thank you, thank you. लाईव्हला लाईक करा.
सगळं करून गॅस
आणि चाय कोणी कोणी पेला नाही, चाय प्यायला या. हाय सर्वांना, चाय प्या, पिऊन घ्या चहा अगोदर तुम्ही. धन्यवाद ताई, thank you. Hello hello hello, like करा लाईव्हला. मोबाईलचा जो तुमचा स्क्रीन आहे ना, त्याला फक्त तुम्हाला डबल टच करायचा आहे. हाय, हॅलो, आम्हालाही चहा पाठवा. चहा सर्वांना पुरेल का ताई? तुमची स्माईल लई छान. Thank you. Like करा, लाईक केलं नसेल तर, कारण बरेच जण लाईव्हला नवीन जॉईन आहेत. ठीक आहे, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. आम्ही परभणी गावाचे आहेत. माझं नाव घ्या. जय माताजी दीदीजी. हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. लाईक करा लाईव्हला सगळ्यांनी. काय करत आहेत? कोणत्या गावाहून बोला. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्ह वरती. मी सध्या मुंबईमधून लाईव्ह आहे. माझं गाव आहे जालना.
ते घर अजून बाहेर खेळामध्ये.
जालना गावाची आहे मी.
मुझे बारह भाव का स्नाइपर है। मुझे रमाबाई की चिंता है, तुम उसका ख्याल रखना जैसे हमेशा रखते आए। मुझे घर से खबर मिली है कि ट्यूशन टीचर नियमित नहीं आता। ऐसा क्यों हो रहा है? अगर पैसों की बात हो तो उसकी तनख्वाह बढ़ा दो या कोई दूसरा टीचर रख लो। बच्चों की पढ़ाई का किसी भी कीमत पर कोई नुकसान नहीं होना चाहिए।
शेवळ्या करायला तिच्या.
इस मामले में तुम खुद ध्यान दो।
शेवळ्या शेवळ्या करायला.
यहाँ बम्बई में तो तुम्हारे में एक मिनट की फुर्सत नहीं है और अब देखो हजारों मील दूर तुम्हारी चिंता होने लगी है।
Thank you. मी आडनाव सांगत नाही कोणाला. नमस्कार नमस्कार नमस्कार. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे. लाईक करा ना भावांनो.
एक्सक्यूज मी, लाइब्रेरी में खाना मना है।
या चाय प्यायला सगळ्यांनी.
ती लक्ष देते आता.
लक्ष देते ती ही आहे का दुसरी बाजूला होते.
बायको होणार दुसरी या लंडनची, अमेरिकेची ती राव.
पांढरी शिकायची जरा थोडी.
एक्सक्यूज मी, हम लोग किससे मिले थे?
चाय पित आहेस का ताई? हो हो, चाय पिते.
जब तुम्हारे पेपर्स गिर गए थे और मैंने उठाए थे।
हाँ, याद आया।
पैंतीस स्टेयरर।
फिर
Pleasure to meet you. मैंने कभी किसी को उतनी मेहनत करते नहीं देखा।
लाईक करा.
मेरे पास वक्त बहुत कम
हो, जालनाच आहे बरोबर.
शायद मैं तुम्हारी कोई मदद कर सकती हूँ। मैं काम करती हूँ, आप कौन वहाँ से तुम पैसों से जुड़े काम आ सके।
नाव.
अब तुम मुझे बता सकते हो
हॅलो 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 हॅलो. तुम्ही काम काय करता दीदी?
सिर्फ दस मिनट ही तो लगेंगे, फिर पढ़ाई शुरू कर
मी काम काहीच करत नाही, घरीच असते.
क्यों, क्या हुआ?
पाँच मिनट।
<laughs> मैं दे दूंगी। ओह कम ऑन, यकीन मानो इससे मेरा दिवाला नहीं निकलेगा।
चहा प्यायला पैसे नाहीत.
Good evening Ambedkar. Good evening. मैंने तुम्हारा बुक मैच पढ़ा, एकदम हीरो।
काय काय?
अच्छा, मुझे तुम्हारे विचार पसंद हैं। ताज्जुब की बात नहीं है। बाय the way, पता है शाहू महाराज नहीं रहे।
मी पण जालन्याचा आहे ताई. हो का? चला आता चाय पिऊन झालाय आपला.
आज मुझे एक दोस्त मिला।
स्वतःची काळजी घ्या. हो. हॅलो हाय. उत्तर का नाही देत? काय बोलता सांगा आता. लाईव्ह वर काय फायदा आहे? मुंबईचा वडापाव फेमस फेमस आहे. हो, माहित आहे. ताई ताई किती वाज वाजल्यापासून लाईव्ह आहेस? लाईव्ह मी आता चालू केलाय. बघू आता लाईव्हला जर युट्यूब फॅमिली जॉईंट असली तर थोडा वेळ घेऊया. माझ्या कमेंटचं उत्तर द्या. गोविंद हरी हरिकृष्ण गोविंद हरे. मुंबई ताई मुंबईच्या आहे ना? एक मिनिट.
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. मी मुंबईवरून बोलतो. Thank you. तुमची भाषा कोणती आहे? माझी भाषा मराठी आहे. तुम्हाला समजत नाही माझी भाषा? कोणते कोणते फनी बीड कोणती फनी लाईव्ह स्ट्रीम करता? आता जो लाईव्ह तुम्हाला दिसतोय ना, हाच लाईव्ह चालवते मी आणि हेच लाईव्ह घेते मी. दुसरा कोणचा फनी वनी नाही घेत मी live.
मैं अपने माँ के साथ रहती हूँ। एक गरीब लड़की है।
Hello hello hello, hi hi, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा भावांनो. बरेच जण लाईव्ह बघतायत पण लाईक का करत नाही मला काही समजतच नाही. मग अशी काहीतरी वेगळंच बोललात. बीड लाईव्ह मध्ये काय फायदा आहे? हॅलो, लाईक करा. हॅलो, कुठे कोणती फनी लाईव्ह करता? लाईक करा लाईव्हला, लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा बरं का भावांनो. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. माझ्या सर्व फॅमिलीचं स्वागत आहे. तर युट्यूब फॅमिली, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या फोनमध्ये येत राहील आणि तुम्हाला आपला लाईव्ह लगेच दिसन की अर्चना ताईचा लाईव्ह चालू झालाय. हाय, तुम्ही उत्तर का देत नाही? लाईव्ह मध्ये काय फायदा आहे? काहीच फायदा नाही लाईव्ह मध्ये. तुम्ही बार बार एकच मला प्रश्न विचारताय, काहीच फायदा नाहीये. असं तुम्हाला वाटतंय का पैसे भेटतात लाईव्ह मध्ये? तर असं काहीच नाहीये. ओ कोणत्या फोनला सेटिंग करता? जय भीम. कोणतं फोन करता? लाईक करा, लाईव्हला लाईक करा. Hello hello hello, hi, thank you. धाराशिववरून thank you. धाराशिववरून live बघताय, धन्यवाद. लाईक डन करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. धाराशिववरून hi, hello hello, hi hi, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगायचं आहे, खाली कमेंट करून सांगायचं आहे. आणि प्लस माझा जर तुम्हाला लाईव्ह बघायची इच्छा असेल किंवा तुम्हाला माझ्या लाईव्हला यायचं असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाले आहेत, डबल लाईक बी केलं आहे, पन्नास लाईक केले आहेत. Thank you. लाईव्हला लाईक डन केल्याबद्दल thank you. पन्नास लाईक नाही झाले पण दादा आपले एकोणचाळीस पण झाले, चाळीस पण झाले नाही.
क्या करोगे?
कुठून बोलता मॅडम तुम्ही? मुंबईहून आहे मी, मुंबई. Hi hi, hello hello. Like करा. भाईजान, स्वागत है आपका मेरे लाईव्ह में. हॅलो हॅलो, नांदेडवरून लाईव्ह बघताय, thank you. Like केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून. Thank you. Hi hi hi, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. खूप दूर आहेस तू मग. हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. पाऊस आहे का ताई? हो दादा, पाऊस आहे. मुंबईमध्ये कुठे? मुंबईमधून ठाण्यातून लाईव्ह चालू आहे. हाय, हॅलो हॅलो, लाईक करा लाईव्हला. मोबाईलचा तुमचा जो स्क्रीन आहे त्याला डबल टच करा. म्हणजे डबल टच केलं की तुमच्या फोनमध्ये लाईक होऊन जाईल आणि चॅनल पण सबस्क्राईब करा. बोल ना ताई. Thank you, thank you. Like करा, करा लवकर लवकर. हाय, चहा पाणी झाला का? बोला ना ताई. हो हो दादा, चाय पाणी झालंय माझं. बोला, काय म्हणता? तुम्ही कोणता फोन वापरता? का बरं लाईव्ह बरोबर दिसत नाही का तुम्हाला? राजकुमार, हाय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. राजकुमार दादा, लाईक डन करा. रिप्लाय द्या द्या देईन वाटत नाही का? गरीबाच्या कमेंटची देऊ वाटत नाही का? असं काही नाही, लाईव्हचं सगळ्यांचंच कमेंटचं रिप्लाय देते मी. आणि आम्ही कुठे एवढे पैसेवाले तर गरीबाला मला काहीच नाही याच्यामध्ये, गरीब आणि श्रीमंत काहीच नाहीये. हॅलो हॅलो, चला लाईक करा लाईव्हला. Thank you. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, यूट्यूब फॅमिली. हो हा, तेच बोलतो मी पण. तुम्ही कुठून? मी मुंबईहून आहे. लाईक करा लाईव्हला, लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा, double touch. Thank you. Live बरोबर दिसते आहे पण चांगली दिसत आहे, त्यामुळे विचारलं कोणता फोन वापरता, मलाही नवा फोन घ्यायचा आहे. हो का, बरोबर. Hi hi, hello hello. Bye ताई, काळजी घ्या. ओके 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 भाईजान, जरूर मैं काल अपनी खुद की, आता मी मराठीच बोलत होते, जरूर मी काळजी घेते स्वतःची.
प्लीज सांगा कोणता फोन वापरता. लाईक करा. आता तो नवीन निघलेला बघा रेडमीचा, पाठीमागून त्याच्या कॅमेरा आहे, डबल कॅमेरा आहे. Hello, thank you, hi hi, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक डन करा. Thank you. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? हो हो, पाऊस चालू आहे का? माझ्या डोळ्यावर दोन तीन थेंब पडलेत.
उनकी हिम्मत कैसे हुई है?
हॅलो हॅलो, हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून. ओके, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील.
क्या हमें ऐसे मसीहाओं की जरूरत है जो ज्यादा फिक्र करते हैं उन रूढ़िवादी मुसलमानों की
एक मिनिट थांबा.
नहीं, बिल्कुल नहीं। मेरा प्रस्ताव है कि हम अपनी।